नमस्कार, मी doctor Pratik Dugan, M D medicine. आज आपण पाहणार आहोत की दही रात्री का सेवन करू नये. भारतीय संस्कृतीमध्ये दह्याला अनन्यसाधारण असे महत्व आहे. आहारामध्ये तर दह्याचा वापर करतोच आपण, पण त्याचबरोबर विविध अशा धार्मिक विधींमध्ये पण दह्याचा वापर केला जातो. पण हेच दही आपण दिवसा खाल्लं तर पौष्टिक आणि रात्री खाल्ले तर ते विष समान असं का बरं आहे, तर तेच आपण पाहणार आहोत. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की न नक्तम दधी भुंजिता. येथे नक्त म्हणजे रात्र. आयुर्वेद असं सांगतं की रात्री दह्याचं सेवन करू नये. रात्री दह्याचे सेवन केल्याने आपल्या शरीरात कफ वाढतो व कफ वाढल्यामुळे सर्दी, खोकला तसेच दम्याचा त्रास उद्भवू शकतो. दह्यामध्ये कॅलरीजचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपण जर रात्री दह्याचं सेवन केलं तर आपलं वजन वाढू शकते. दही हे आम्ल रसाचं व उष्ण गुणाचं असल्या कारणाने आपण जर दही रात्री सेवन केलं तर आपल्याला पित्ताचा त्रास होतो. रात्री चयापचय क्रिया ही मंद असते, त्यामुळे रात्रीचं दही हे पचत नाही, त्यामुळे आपल्याला अपचनाचा त्रास होतो. तसेच दही रात्री सेवन केल्याने आपल्याला पिंपल्स पण होतात. तसेच एक्झिमा व सोरायसिस अशा प्रकारचे त्वचारोग सुद्धा आपल्याला होऊ शकतात. तसेच गरुड पुराणानुसार रात्री दह्याचं सेवन केल्यास मनुष्याचं आयुष्य कमी होतं, म्हणून दह्याचं सेवन हे रात्री करू नये. तर दह्याचं सेवन करण्यासाठी सकाळी व दुपारी हे योग्य वेळ आहे. धन्यवाद.